सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर मंडळी, आज सकाळी सकाळीच खूप जोरदार सुरुवात झाली आहे. रात्रभर आहे थोडा थोडा पाऊस, आता सकाळी एकदम जोरदार पडतोय. बघा, आज आपली हालत झाली आहे माल आणताना. एक पिशवी तरी समीक्षाकडे पाठवून दिली. बाप रे बाप, मस्त पाऊस पडतोय, छान पाऊस पडतोय. असाच पाऊस पडू दे, जोरदार बिरदार नको पडू दे आपला. असाच दिवसभर जरी पडला तरी काय नाही वाटणार. <laughs> छान वाटतं पाऊस पडतोय, पण कंटिन्यू राहायला पाहिजे, आपल्या कोटचा उपयोग झाला पाहिजे. <laughs> तर चला म्हणजे आता दूध वाटूया. बराच उशीर झाला आहे माल घेण्यामध्ये, हे याच्याकडनं त्याच्याकडनं त्या त्या वेंडरकडनं, सगळे वेंडर लोक पण उशीर यायला लागले, मी पण उशिरा जायला लागलो, उशीर झाला. चला आता व्हिडिओ नंतर बनवूया. तर ह्या मंडळी आता जरा भिजत भिजलो आहे, तर थोडासा काहीतरी खाऊया, भूक पण लागली. तर समीक्षांनी दूध आणले, मस्त की बटाट्याची कतली आणली, चपाती आणली, तर खाऊया जरा, कारण आज यायला उशीर होणार आहे, दूध वाटायला उशीर होणार आहे, थोडंसं ते खाऊन जाऊया. नंतर येऊ तेव्हा येऊ भिजून, नंतर फ्रेश होईस तर मध्ये त्यापेक्षा आता थोडंसं खाल्लेलं बरं. तर चला या नाश्ता करायला, छान नाश्ता करू आणि लवकर दूध वाटायला जाऊ. मंडळी सकाळचे 9 वाजलेत आणि पाऊस बघा कसा आहे, एकदम मस्त छान. आज मौसम बडा बेईमान है बडा. आता सर्वात वरच्या सोसायटीच्या टॉपवर आहे आमच्या, आणि तिथनं पाऊस बघा, पाणी बघा किती जात आहे खाली, आणि खाली किती जमा होत असेल पाणी बघा, केवढा पाऊस पडतोय, बापरे बाप, खूप छान पाऊस पडतोय बघा. अजून आपल्याला दूध वाटायचं इकडे पिशव्या घेऊन सगळं, बाप रे बाप. आणि हे बघा सिद्धिविनायकला आलोय. थोडा पाऊस थोडासा आता कमी झाला, एकदम थोडासा, पण असं वातावरण तर आहे, आज दिवसभर राहिलं असंच आहे. आपल्याला एअरपोर्ट तर काय दिसतच नाही. हा, मस्त पाऊस होता जोरदार. <laughs> आपल्या कोटचा उपयोग होतोय. <laughs> कसं वातावरण दिसतंय बघा, तिकडे एअरपोर्ट तर काहीच दिसत नाही. इकडनं लँडिंग होतं, इकडनं उतरतात विमानं, काही काही वेळेला इकडनं पण टेक ऑफ होतात, आणि आता सध्या तिकडनं टेक ऑफ होत आहे. कसा दिसतो टॉपचा व्ह्यू, एकदम मस्त दिसतंय ना. अरे पाऊस, तिथं हवा पण जबरदस्त दिसते. मी पण बघा इकडे कसं आहे.
हा, थोडासा हे कमी झालं आहे पण पडणार आहे बघा, तिकडनं परत आला. चला आपण जाऊया, वाटूया. अजून आपल्याकडे एवढ्या वस्तू आहेत. चला, पाऊस तर पडतोय. खाली बघा गाड्या बिड्या दिसत आहेत. विमान तर काय बघायला दिसणार नाही आपल्याला. इकडे उडतायत पण काय दिसणार नाही. आला पाऊस परत आला. कुठून आता आता आले, आता दिवसभरासाठी मोकळं. <laughs> हे काय पूर्ण स्टार्ट टू एंड मला भिजवलं आज पावसाने ना समीक्षा? समीक्षाची आजारी आहे.
मज्जा.
मजा.
माझी मज्जाच आहे घरात बसून. आजारी माणसाची काय
मी बघा तिला मी आजारी बोलतो. मी तुम्हाला सांगितलं का ती टोमणा मारते म्हणून? ती आजारी आहे बिचारी, काय करणार.
उचला.
तर चला मंडळी, आता आता फ्रेश होऊया आणि नंतर भेटतो तुम्हाला जेवायला. आता समीक्षाने इकडे मस्तपैकी काय बनवले का समीक्षा? मटकीची उसळ. आणि मस्तपैकी खाऊया आता मस्तपैकी चिवडा वगैरे मिक्स करून, छान कांदा. आता संध्याकाळचा पण कसला पाऊस सुटला बघा, मस्त. हो, मस्त पाऊस सुटलाय. आज दिवसभर पावसाच होता वातावरण, वातावरण पाऊसच पडत होता, असाच पडू दे. आता काय शनिवार रविवार आहे. आपली तूर बघा केवढी मोठी झाली. परत पाऊस चालू झाला आहे रात्रीचा. छान. मगाशी थोडासा उसंत घेतली होती, आता परत पडायला लागलाय. छान आहे. आता भरपूर लगातार 4-5 3-4 दिवस पडतोच आहे. मस्त. चला. तर मंडळी झाले आपलं जेवणं खावणं सगळे आटोपलेली आहेत आणि आता आपण झोपतोय. आणि आजचा दिवस काय पावसाच होता. सकाळी तुम्ही पाऊस बघितला, आता पण पाऊस आहे. आणि चला चांगला पाऊस आहे, पण मंडळी काही काम असेल तरच घराच्या बाहेर पडा, नाही तर कुठे पिकनिकला वगैरे जात आहे तर स्वतः काळजी वगैरे घ्या स्वतःची. पाण्याच्या ठिकाणी जात आहे तर जास्त खोल किंवा स्टंटबाजी वगैरे करू नका आणि काळजी घ्या. आणि तुर्तास तरी आता मंडळी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. उद्या श्रावण महिन्यातला पहिला शनिवार आहे, तर आपण भेटूच. उद्या उपवास आहे आमचा सगळ्यांचा, कुणाकुणाचा उपवास आहे त्यांनी सांगा. तर चला आता तुर्तास या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.